ठाकरेंना मुख्यमंत्रिपदामध्ये रस नव्हता, मुख्यमंत्री कुणाला करायचं याची चर्चा सुरू होती तेव्हा मी त्यांचा हात धरून वर केला असं शरद पवार म्हणाले. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचा हा किस्सा सांगितलाय. ठाकरेंना मुख्यमंत्रिपदामध्ये रस नव्हता, मीच त्यांचा हात वर केला असं शरद पवारांनी किस्सा सांगताना म्हटलंय. तेव्हा मी त्यांचा हात धरून वर केला असं शरद पवार म्हणाले.
राज्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी अशी माझी आणि अनेकांची इच्छा होती. मला आठवत आहे, सचिनभाई होते का नाही त्या मिटिंगला आम्ही सगळे शेजारी बसलो होतो आणि विषय निघाला की मुख्यमंत्री कोणाचा करा आणि कुणी त्यामध्ये शब्द बोलत नव्हते. माझ्या उजव्या हाताला उद्धव ठाकरे बसले होते, त्यांचा मी हात धरला आणि असा वर केला. तुम्हाला माहिती का नाही माहिती नाही. हां, आणि मग सगळ्यांनी मिळून एक मताने त्यांची निवड केली. त्यांची सत्तेसाठी त्यांची इच्छा नव्हती. ते म्हणत होते की माझा शिवसैनिक, माझी संघटना ही माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे, कुणी मुख्यमंत्री करा. पण महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्यांना आग्रह केला आणि त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली.